Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
वाळूच्या गाड्या धरून दिल्याचा संशय घेऊन वाळू तस्करांकडून जीवे मारण्याच्या धमक्या. ढवळपुरीच्या युवकाची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. वाळू तस्कर करतोय युवकांकडून दंडाच्या रकमेची पठाणी वसुली. अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या गाड्या धरून दिल्याचा संशय घेऊन वाळू तस्करांकडून दंडाची रक्कम वसूल करण्यासाठी जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्याची तक्रार शकील खुदा शेख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. तर वारंवार दंडाच्या पैशांची पठाणी वसुली करण्यासाठी जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शेख यांनी केली. ढवळपुरी खारवाडी तालुका पारनेर येथील एका मोठ्या वाळू तस्कराचे वाळूने भरलेली गाडी एका महिन्यापूर्वी के के रेंजच्या हद्दीत गस्तीवर असलेल्या लष्करी अधिकाऱ्याने धरली होती. तर वाळूने भरलेले वाहन लष्करी अधिकाऱ्याने पारनेर तहसील यांच्याकडे वर्ग केले. त्यानंतर ती गाडी काही दिवसांनी त्या वाळू तस्कराने दंड भरून सोडवून आणली. या घटनेच्या दहा दिवसानंतर त्या वाळू तस्कर आणि त्याच्या काही साथीदारांनी गावात एकटा जात असताना अडवून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. तू आमची वाळूची गाडी लष्करी अधिकाऱ्यांना धरून दिली आहे, ती गाडी सोडविण्यासाठी दीड लाख रुपयांचा दंड लागला असून त्याची भरपाई तू देणार असल्याचे ते सांगू लागले. सदर दंडाची रक्कम दिली नाही तर जीवे मारण्यास तो वाळू तस्कर व त्याच्या साथीदाराने धमकावले, असे शेख यांनी निवेदनात म्हटलंय.
माझं नाव शकील खुदा शेख. मी एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे का <clears throat> हे वाळू तस्कर आहे का ते त्यांच्या गाड्या आर्मीवाले धरतात आणि महसूलमध्ये जमा करतात आणि ते मला पैसे मागतात का तू आमच्या गाड्या सोडून दे का तू धरून देतोय म्हणून. त्यातले मला तिघा जणांनी फोनवर धमकी दिली आणि दोघं जण मला गाडी वाढवितात नाही का. त्यांचं नाव आहे आकाश भालेराव, विकास भालेराव, महेंद्र भालेराव.
पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं, काय आता मागणी आहे?
मागणी अशी आहे का फक्त ते मला धमकी देतात डायरेक्ट का तुला जीव मारू नाही तर जीवनातून उठू नाही तर आमचे पैसे दे दोन दिवसात. दीड लाख रुपये मागणी केली त्यांनी मला, दीड दीड लाख रुपये दोन दिवसात.
जर कारवाई झाली नाही तर पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका माझी अशी राहील का मी आमरण उपोषणासाठी एस पी ऑफिससमोर बसणार आहे.
कारवाई नाही झाली.
हा, कारवाई नाही झाली होती ते का महसूल पैसे घेते, पोलीस स्टेशन पैसे घेते, परंतु त्याच्यात माझा काही संबंध नसताना हे मला पैसे मागतात. मग त्याच्यावर मी जर माझी हे कारवाई नाही झाली तर मी उद्या उपोषणाला बसणार आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.